काही जण आपल्या वरिष्ठांच्या जवळ जाण्याच्या करता.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. आमदार रणधीर सावरकर वरिष्ठांच्या जवळण्यासाठी वाटेल तसे विधान करणाऱ्या व्यक्तीवर कायद्याच्या चौकटीत राहून कार्यवाही करावी. उपमुख्यमंत्री अजितदादा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी करणाऱ्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना समज समाज द्यावी समज द्यावी अशी मागणी अकोला येथील आमदार रणधीर सावरकर यांनी आज विधिमंडळात केली. कुणाबद्दल असे विधान करणे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असेही ते यावेळी म्हणाले. यापूर्वी औरंगजेबाचे विधिमंडळात उदारीकरण करणाऱ्या आमदार अबू आझमी यांना संपूर्ण सत्र विधिमंडळात बरखास्त केलं होतं. सपकाळ विधिमंडळाचे सदस्य नसले तरी त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी. या विषयावर भाष्य करताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की दिल्लीत बसलेल्या लोकांकडून हा किती सुंदर बोलतो, ही वाहवाही मिळावी म्हणून काहीतरी बरगाव बरगडावे, यात काही तथ्य नाही. यावरून या लोकांची लायकी कळते. यापेक्षा पूर्वीचे व्यक्ती बरे होते. अशी लोक दोषी आढळल्यास त्यांच्यावर कायद्याच्या चौकटीत राहून कार्यवाही करावी.
दोन दिवस आधी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची तुलना औरंगजेबाशी केली होती. माझे वातावरण दूषित व्हावं अशी अजिबात इच्छा नाही अध्यक्ष महोदय. अजितदादांचा रिप्लाय पेंडिंग होता म्हणून आपण हा विषय त्यांचा रिप्लाय पर्यंत घेतला नाही. ही महाराष्ट्र संस्कृती आहे का? आपल्या दिल्लीच्या नेत्यांना आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी मनात येईल असं काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी बोलावं हे योग्य नाही आहे. अध्यक्ष महोदय, आपण या सभागृहात औरंगजेबाचं उदारीकरण केल्याबद्दल अबू आझमी यांना अख्खा विधिमंडळ असेपर्यंत त्यांना सस्पेंड केलं होतं. आता हे विधिमंडळाचे सदस्य नाही आहेत आणि म्हणून माझी आपल्या मार्फत विनंती आहे की त्यांना समज देण्यात यावी आणि त्याच्यावर आपले उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री आहेत त्यांनी कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात यावे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आमचे नेते आहेत, इथपर्यंत हा मर्यादित विषय नाही आहे. कुठेतरी सभागृहाची गरिमा, त्याचा डेकोरम, आपले उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आपले मंत्री असतील, काही तर डेकोरम मेंटेन केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण तात्काळ याविषयी निर्देश द्यावे आणि शासन म्हणून उपमुख्यमंत्री यांनी निवेदन करावं.
अध्यक्ष महोदय, खरोखरीच मी मगाशी बोलत असताना सांगितलं, ही महाराष्ट्राच्या दृष्टीने ही महाराष्ट्राची पद्धत नव्हती. वेगवेगळे राजकीय पक्ष असतात, वेगवेगळे राजकीय पक्षाचे अध्यक्ष असतात, त्यांनी बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे. परंतु मी पण काही जणांचं बघितलेलं आहे, काही जण आपल्या वरिष्ठांच्या जवळ जाण्याच्या करता अशा पद्धतीनं काहीतरी वक्तव्य करायची की तिथल्यांना वाटलं पाहिजे की काय सुंदर बोलतोय हा. इतके उलट ह्यांची मतं ह्याच्यातनं कमी होतात, ह्यांची त्याच्यातनं लायकी कळती, ह्यांची पात्रता कळती, ह्याच्यातनं तो काय उंचीचा आहे, तो त्या गोष्टीला पात्र होता का, ते पहिल्या व्यक्तीने पण त्याचं पुनर् हे केलं पाहिजे की कशाला त्यांनी राजीनामा दिला. ते काहीतरी चांगलं फिरत तरी होते, काहीतरी का, काम तरी करत होते, परंतु हे काही बरळत सुटलेले आहेत. आणि त्या संदर्भामध्ये मी सभागृहाला सांगू इच्छितो की याच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या पदांवर असणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये जर चुकीच्या अशा प्रकारची वक्तव्य काढली तर त्याच्यामध्ये जे काही नियम आहेत, कायदे आहेत, त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या जातील आणि ह्या संदर्भामध्ये तपासून घेऊन हे त्याच्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई सरकार करेल, ते अजिबात हयगय केली जाणार नाही.
ठीक आहे, चला आता लक्षवेधी.